मुलांना शिक्षण दिलं जात होतं. मग त्या शाळेमध्ये बसवलं जात होतं आणि गुरुजी शिकवत होते. आपले जी सावित्रीबाई अशा छोट्या होत्या ते बाहेर जात होत्या आणि माथीवरती आ ई ते क्लासमध्ये वर्गामध्ये शिकवत होते आणि ती माथीमध्ये काढत होते. पण गुरुजीला समजलं, गुरुजी धावत आले, तिला ओरडले आणि तिच्या वडिलाला सांगितले की ही मुलगी पाप करत आहे, ही मुलगी शिकत आहे, तर हिला समजावा. मग तिला घरी नेलं गेलं आणि खंडोजी पाटलांनाही थोडं ज्ञान नव्हतं किंवा ते कुठले ग्रंथ वगैरे वाचलेले नव्हते, म्हणून अरे आपली मुलगी पाप करते म्हणून त्यांच्या घरच्या आई वडिलांनी तिला बंद खोलीमध्ये एक रात्र एक दिवस पूर्ण कोंडून ठेवलं बिना अन्न आणि पाण्याचं. तरी तिला कळत नव्हतं, ती रडत होती की मला काय, माझा काय गुन्हा आहे जे मला यांनी बंद खोलीत बंद केलेलं आहे. मग त्यानंतर त्यांना हळूहळू त्यांचं जे आपले क्रांतीवीर ज्योतिबा फुले हे तिकडं शिक्षण शिकत होते आणि त्यांचं विवाह आपल्या सावित्रीबाई फुले यांच्यासोबत करण्यात आला. त्यावेळी आपली सावित्रीबाई फुले नऊ वर्षाचे आणि आपले ज्योतिबा फुले हे तेरा वर्षाचे होते. त्यांचं लग्न झालं, विवाह झाला आणि त्यानंतर ज्योतिबा फुले त्यांनाही अत्याचार पाहत होते की विधवांना, अहो त्यांचे पती मेले की आपल्या बायकांना उचलून नवऱ्याच्या ह्याच्यावर टाकून जाळलं जात होतं. ते त्यांना पाहवत वाटत नव्हतं. जे विधवा स्त्री होत्या त्यांना केस ठेवण्याची परमिशन नव्हती, होंड करायचं, डोक्याचं टकलं करायचं अशी परमिशन होती. वस्त्र त्यांना पांढरे घालायचे, कुठल्या कलर वगैरे वापरायचं नाही, असं बंधन होतं. हसण्याचं बंध आपल्याला बंधन होतं, बोलण्याचं बंधन होतं. इतकं बंधन त्या काळातल्या स्त्रिया सहन करत होते आणि तो अत्याचार आपले ज्योतिबा फुले यांना पाहवत वाटत नव्हतं. आणि ते ग्रंथ वाचत होते जे आपले धर्माचं लोकांना चुकीचा मार्ग सांगत होते, जे पेशवे होते त्या काळातले, की स्त्रिया शिकायचं नाही असं सांगितलं जात होतं. तेव्हा त्यांचा विवाह झाला आणि म्हटले सावित्रीबाई फुल्यांना पाहिलं आणि मग तिच्या शिक्षणाची आवड पाहून तू शिकणार का? तेव्हा ती म्हणू लागली, नाही, माझ्या आई वडिलांनी, माझ्या आजीनी, आमच्या गावातल्या लोकांनी असं सांगितले, मी जर शिकले किंवा किंवा शिक्षण जर घेतलं तर माझ्या ज्या अक्षरा काढते त्याचा मी जे स्वयंपाक जर केला त्याच्या आळ्या बनतात, आळ्या बनून माझ्या जे पती आहेत त्यांच्या ताटात जातात आणि त्यांच्या पोटामध्ये जाऊन पती मरतो आणि स्त्री विधवा होते. मला असं करायचं नाहीये, मी शिकणार नाही, मला असं सांगितलं गेलेलं आहे. पण ज्योतिबा फुले हे ज्ञानी होते, त्यांनी ग्रंथाचा अभ्यास केला होता. गंध आपली जी गंधर्व जे काही ग्रंथ लिहिल्या होत्या पहिले पहिल्याच्या स्त्रिया, त्यांनी तो ग्रंथ वाचलेला होता, त्यांना माहिती होतं. त्यांनी म्हटले, हे बघ, माझ्या साईडला शेजारला बऱ्याच छोट्या छोट्या मुली विधवा झालेल्या आहेत, तिनं अभ्या शिक्षण घेतलंय का? नाही. मग ती विधवा झाल्या का? का झाल्या विधवा? तर आपल्याला अंधारात ठेवण्यासाठी असं ह्या समाजाने केलेलं आहे. तर तू शिक्षण शिक, मी तुझी एक ज्योत लावतो ज्ञानाची, तू लाखो ज्योत जागव, असं तिला सांगितलं गेलं. मग ती शिक्षण घेत होती, पण घरी कुणाला सांगितलं नव्हतं. दिवसभर ते काम करायचे, रात्री दिवा लावायचा आणि ज्योतिबा फुले आपले त्यांना शिकवत होते, त्यांचे पती. मग हळूहळू कुणाला समजलं नाही, त्यांनी पुढचेही शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी सर्वांसाठी असा संघर्ष केला. पुण्यामध्ये एक पहिलं कॉलेज, मुलींचं पहिलं कॉलेज त्यांनी काढले. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यामध्ये भिडेवाडा या जागी त्यांनी हा पहिली शाळा उघडली आपल्या स्त्रियांसाठी. सुद्धा त्यांना जात होते, सगळ्यांना म्हणत होते, अहो मुलींना तुमच्या शिक्षणासाठी पाठवा, मुलींना तुमच्या शिक्षणासाठी पाठवा, पण समाज पाठवत नव्हतं. त्या काळात समाज बदलणं म्हणजे एक क्रांती होती आणि ती घरोघर जात होती आणि म्हणत होती, तुम्ही स्त्रियांना पाठवा, स्त्रियांना शिक्षणासाठी मुलींना पाठवा, पण पाठवत नव्हते. एक दोन दोन असेच तयार झाले होते, शिक्षणासाठी ती जात होती. तेव्हा लोक त्याच्यावर दगड, शेण, चिखल असं टाकत होते. पण ती स्त्री संघर्ष सोडला नाही. तिने दोन साड्या घेऊन जायच्या, शाळेत गेल्यानंतर दुसरी साडी बदलायची आणि शिकवायची. असा संघर्ष करत करत त्यांनी जे सती प्रथा होती, जे नवरा मेल्यानंतर जे सती कर केलं जात होतं, स्त्रियांना जबरदस्ती हात बांधून केलं जात होतं, तर अशी ती प्रथा बंद केली. बरेच त्यांनी असे सामाजिक कार्य केले, जे दलित लोक, त्या लोकांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्या लोकांसाठी शाळा वेगळ्या उघडल्या गेल्या. तसंच त्यांना पाणी पिण्याला किंवा शिवाशिव असं म्हटलं जात होतं, उच्च नीच जात, जी आपण सर्व मानव एक जात आहोत, सगळ्यामध्ये एक चैतन्य आहे, सगळ्यामध्ये एकच दैवत्व आहे, ती तिनं दाखवून दिली आहे. म्हणून म्हणून तिला आपल्या देवीसारखं पुंजायचं असतं, देवीसारखं तिचं हे करायचं असतं. तर चला दोन्ही हात वरी करा, घर्षण करा. माझ्या मते भस्त्रिका केला.